नमस्कार, माझ्यासोबत अ, माझा भाऊ किशोर माकणे आहे आणि हा कालच अ, महाकुंभमेळा अ, प्रयागराजला जाऊन अ, दर्शन घेऊन तिथे आंघोळ करून, त्रिवेणी संगम जिथे होतो तिथे आंघोळ करून हा आलेला आहे. तर एकंदरीत आपण मागच्या दहा बारा दिवसामध्ये आपण रील्स बघतोय अ, की कुंभमेळ्यात झालेली घाण म्हणा किंवा नागरिकांची गैरसोय म्हणा, त्याबद्दल किशोर माकणे यांना काय वाटतंय आणि ह्यांनी त्याचा काय अनुभव घेतला आहे का, हे आपण त्यांनाच विचारूयात.
नाही बघा, आम्ही गेलो तिथं, व्यवस्थित पोचलो. तिथं जे आता त्या मी तर घाणीचा काही व्हिडिओ व्हिडिओ रील्स पण नाही बघितला आणि मला तिथं पण नाही दिसलं. एकदम तिथं स्वच्छ होतं वातावरण, सगळं व्यवस्थित होतं. काही लोकांनी फक्त जरा गडबड करायची, लवकर जायचं म्हणून गर्दी केली, त्याच्यामुळं इन्सिडेंट झाला. बाकी जे कचऱ्याचं वगैरे आहे ते तिथं कचरा होत नव्हताच. मी जिथं होतो तर तिथं एकदम क्लीन होतं. बाकीकडे सगळीकडे माझा मित्र दुसरा पण गेलेला होता, त्याने पण सांगितलं, तो दुसऱ्या साईडला होता नदीच्या, तिकडं पण एकदम क्लीन होतं. तर तुम्ही व्हिडिओज कुठले बघितले मला पण काय जरा डाऊट यायला लागले. आणि बाकीचं जे गर्दीचं जे झालं इन्सिडेंट ते लोकांमुळे झालं, कारण की पुढचा माणूस जर चाललाय पुढं तर त्याच्या मागे जायला पाहिजे, तो पुढला थांबला या मागचे ढकलतायत, त्याच्यामुळे ते गर्दीचं झालं इन्सिडेंट.
तर हे अनुभव अ, आपण ऐकला असाल आणि आपल्याला एकंदरीत कळलंच असेल की तिथे म्हणावी तशी घाण नाही आणि बऱ्यापैकी नागरिकांची सोय होत आहे.
म्हणावी तशी म्हणण्यापेक्षा तिथे घाणच नाही मेन मुळात. आणि गर्दीचं जर झालं तर एखाद्या ठिकाणी जर एक दीड दोन लाख माणसं वाढले तर तिथलं पूर्ण नियोजन विस्कळीत होतं. तिथे एवढे लोक वाढून देखील सगळं व्यवस्थित होतं नियोजन.
बरं, तिथं पाणी आणि जेवणाची काय खायची प्यायची सोय आहे का?
पाणी जेवणाची सगळी व्यवस्था होती तिथं. त्यांचं आपलं जे श्रीकृष्ण जे आहे त्यांचं अन्नदान पण होतं. परत जे स्टॉल लावलेले आहेत त्या स्टॉलवाल्यांना पण फिक्स रेट होता की त्यांच्या रेट जास्त वाढवायचे नाही आणि क्वालिटी चांगली द्यायची. त्यामुळे सगळं जेवण पाणी काहीच प्रॉब्लेम आला नाही.
तर खूप खूप धन्यवाद किशोरजी, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल. आणि एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, तुम्ही I I T बाबाला भेटले का?
नाही नाही, I I T बाबाला तिकडं भेटणं झालं नाही, कारण की आम्ही त्रिवेणी संगमावर थांबलो होतो. महा जे आपले नागा साधू आहे त्यांचा आखाडी जे येणार होते सगळे, जे त्या दिवशी कॅन्सल झाले, त्या मेन पॉईंटला आम्ही थांबलेलो होतो. पण ते गर्दी वाढल्यामुळं आणि लोकांच्या गैरवर्तनामुळं त्यांचं येणं कॅन्सल झालं आणि आम्हाला ते पण म्हणजे पाहायला भेटलं नाही.
तर मित्रांनो, अ, जे कोणी अ, प्रयागराज महाकुंभ मेळ्यात जाऊ शकतात किंवा जात आहेत तर त्यांनी एक सवय अ, नेमकी पाळली पाहिजे. गर्दी करायचं काय कारण नाही, त्या जेणे जेणेकरून दुसऱ्यांना पण त्रास होणार नाही. तर अ, तुम्ही ते मोनालिसा एक फेमस झाले, त्यांची काय भेट झाली का तुमची?
नाही नाही, ते हो- शोधलं आम्ही खूप, पण काही भेटलं नाही. ते बहुतेक सोशल मीडियाने उचलून धरल्यामुळे त्यांना पण व्यवसाय करायला तिथं प्रॉब्लेम झाला. ते बहुतेक आलेच नसतील तिकडं.
बरं बरं. एक शेवटचा प्रश्न अजून एक तुम्हाला विचारतो की त्रिवेणी संगम या नदीमध्ये जेव्हा तुम्ही डुबकी घेतलीत, जिथे आंघोळ तुम्ही केली, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
हां, हा प्रश्न तुम्ही आत्ता महत्त्वाचा विचारलेला आहे असं मला वाटतंय, कारण की तिथं जाऊन जे स्नान करतो आपण, शाही स्नान म्हणा, त्या दिवशी मौनी अमावस्या होती, शाही स्नान होतं. जो एक्सपिरियन्स आला मला मला सोडा कोणाला पण तिथं जे डुबकी घेतले त्यांना आलाय, ते शब्दात नाही व्यक्त करू शकत आपण. तो एक्सपिरियन्स एकदम भारी होता.
तर खूप खूप धन्यवाद किशोर मागणे, तुम्ही अ, आपला अनुभव इथे आपल्याला सांगितलं. तुमचं खूप खूप आभार आणि धन्यवाद.